नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ 550 ते 600 आवक वाढलेली होती. आज अचानक आवक 340 गाड्यांनी झालेली आहे. या आवकमुळे आपल्या बाजारभावावर काय परिणाम आहे जाणून घेऊया. काल मार्केटमध्ये मी फिरून पाहिला, अशा पद्धतीने शेतकरी कच्चा माल मार्केटमध्ये घेऊन येत आहे. पाहू शकता कशा पद्धतीने हा कच्चा माल आहे. या कच्चा मालाला जर तुम्ही 4000 5000 रुपये दर मागत असाल तर हे योग्य नाही आहे. तर तुम्हाला सांगितलेलं आहे की जोपर्यंत आपला माल वाळत नाही आहे तोपर्यंत आपल्या बाजारभाव वाढणार नाही आहे. तर आज आवक आहे 340 गाड्याची आणि पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती 8 गाड्याची आहे. या आवकमुळे आपल्या बाजारभाव काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुना कांदा आज 1-2 जो वक्कल आहे 7000 ते 7500 रुपये गेलेला आहे आणि मोठा कांदा जो आहे 6000 ते 6500 रुपये आणि मीडियम कांदा जो आहे 5000 ते 5500 रुपये आणि गोल्टा गोल्टी जो आहे 3000 ते 3800 रुपयेपर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. आज नवीन कांद्याचा बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 5000 ते 5200 रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि मोठा कांदा जो आहे 4500 ते 5000 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे 3500 ते 3800 रुपये, गोल्टा गोल्टी जो आहे 2200 ते 3000 रुपये, डागी माल जो आहे 1500 रुपयापासून सुरुवात आहे. आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वाळलेल्या कांद्याला चांगला दर आपल्या मार्केटमध्ये भेटत आहे. घाबरून जायचं काही कारण नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, गरव्या कांद्याचा बाजारभाव 1-2 जो वक्कल आहे 5500 ते 6000 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि 1 नंबर जो कांदा आहे 4700 ते 5200, 2 नंबर जो कांदा आहे 3800 ते 4500, 3 नंबर जो कांदा आहे 2800 ते 3500 रुपयापर्यंत आज गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे. गरव्या कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडी वाढ झाली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा पांढऱ्या कांद्यामध्ये आज बाजारभाव वाढलेला आहे कालच्यापेक्षा. तर आज जो पांढऱ्या कांद्याची आवक आहे फक्त 8 गाड्याची आहे. सुपर 1 नंबर जो माल आहे 4200 ते 4500 रुपये, मीडियम कांदा जो आहे 2800 ते 3300 रुपये आणि मी गोल्टा गोल्टी जो आहे 2200 ते 2500 दरम्यान आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे.
तर शेतकरी
मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि सोमवारी परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी 10 वाजता लाईव्ह येणार आहे. सर्व शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.